तामिळनाडूच्या होसूर जिल्ह्यातील एका चौतीस वर्षीय जिम ट्रेनरला ताब्यात घेण्यात आलंय. शारीरिक संबंधादरम्यान पत्नीचा मृत्यू झाल्याचा आरोपीचा दावा आहे. भास्कर एक जिम ट्रेनर आहे. तो एकूण चार जिमचा मालक असून त्याची पत्नी शशिकला देखील महिलांसाठी एक जिम चालवते. दोघांना चार वर्ष आणि दोन वर्षाची मुलं आहेत. मीडिया रिपोर्टनुसार बेंगळुरूत प्ले स्कूल चालवताना शशिकला भास्करच्या प्रेमात पडली. दोघांनी दोन हजार अठरा साली लग्न केलं. शशिकलाला भास्करचे इतर महिलांसोबत अनैतिक संबंध असल्याचा संशय होता, त्यामुळे दोघांमध्ये भांडण व्हायचं. भास्करनं तीस एप्रिल रोजी शशिकलाला एका खासगी रुग्णालयात दाखल केलं होतं. त्यावेळी शशिकलाच्या नाकातून रक्त वाहत होतं. तर शारीरिक संबंधादरम्यान शशिकला बेशुद्ध झाल्याचं भास्करनं रुग्णालयाला सांगितले. रुग्णालयात दाखल केलेल्या शशिकलाला डॉक्टरांनी मृत घोषित केलं. त्यानंतर रुग्णालयानं स्थानिक पोलिसांना माहिती दिली. रुग्णालयाच्या माहितीनंतर पोलिसांनी रुग्णालयात पोहोचत तपास सुरू केला. पोलिसांना शशिकलाच्या गळ्यावर जखमा आढळल्या. शशिकलाचा गळा दाबल्याचा पोलिसांना संशय. पोलिसांनी पुढील तपासासाठी शशिकलाचा मृतदेह सरकारी रुग्णालयात पाठवलाय. पोलीस चौकशीत भास्करनं सांगितलं की त्यानं आणि शशिकलानं दारू प्यायली होती. त्यानंतर दोघांनी शारीरिक संबंध ठेवले. शारीरिक संबंधादरम्यान शशिकलाचा मृत्यू झाला. शशिकलाचे वडील आणि नातेवाईकांनी भास्करचा दावा फेटाळून लावला.